मानसा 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 मानसा, आंधळेपणा तू जरा सोड रे, सोड रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे. मंदिरात नाही मशिदीत कोठोनी, देव चराचरी दिसतो उठोनी, अल्ला चराचरी दिसतो उठोनी. म्हणोनी भांडण तू वेड्या असे सोड रे, सोड रे, सोड रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे. कुणी म्हणे राम लल्ला, कुणी म्हणे बिस्मिल्ला, कुणी म्हणे राम लल्ला, कुणी म्हणे बिस्मिल्ला, अनंत नावाचा प्रभू माझा शोभला, अनंत नावांचा प्रभू माझा शोभला. म्हणून भांडण तू वेड्या असे सोड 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 रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे, जोड रे, देशाशी नाते आता जोड रे. ओ धर्म जातीच्या खुळ्या कल्पना सोडून मणी धरी सत्य भावना, धर्म जातीच्या खुळ्या कल्पना सोडून मणी धरी सत्य भावना. हो वाबळे कवी सांगे फार सडे तोड रे, सडे तोड रे, सडे तोड रे, देशाशी नाते आता जोड रे. मानसा मानसा मानसा, आंधळेपणा तू जरा सोड रे, देशाशी नाते आता जोड रे. भारत माता की
जय.
वा वा, धन्यवाद महाराज.
पंधरा ऑगस्ट आहे आज. Thank you thank you thank you.
Maharaj, कुणाचं गीत आहे? आता तुम्ही जे गीत गायलं ते कुणाचं गीत आहे? गीतकार कोण आहेत?
गीतकार वाबळे महाराज.
काय बोलताय तुम्ही? गीत रचले
अ माझ्या रचना आहेत.
महाराज. आता कोणकोणत्या म्हणजे राज्यभरामध्ये तुम्ही फिरत असाल, कोणता असा जिल्हा तालुका राहिला नाही तुम्ही जिथं पोहोचले नाही?
उभ्या उभ्या महाराष्ट्रात फिरलो मी, महाराष्ट्राच्या बाहेर पण फिरतो मी, तामिळनाडूपर्यंत गेलो आहे, हो, महाराष्ट्रभर.
काय बोलताय?
आता खूप विवेकी तरुणांचा समुदाय उभा राहिला आहे महाराष्ट्रभर. इस्लाम आहे तर हे इस्लाम बांधव आहेत सगळे, हे लाडके सगळे मांडीवर मोठी झाल्यात माझ्या. त्यामुळे धर्माची अडचणमध्ये आणायची नाही, हृदय हृदयामध्ये एकत्र आहे. आणि हे माझे शिष्य आहेत दर्शन महाराज कबाडी. आणि हे गेल्या चाळीस वर्षाचं काम आहे आपलं काम, की जगातल्या सर्व धर्मांनी सुखी राहावं. प्रत्येक धर्मात जन्माला आलेल्या माणूस काय ठरवून येत नाही की मला ह्या धर्मात जन्माला यायचे, त्या जातीत जन्माला यायचे. हे हे प्रजोत्पादन झालेलं असतंय. आणि म्हणून ज्याला त्याला आपल्या देवाची पूजा त्याच्या मनाप्रमाणे करता यावी. कोणाचा अल्ला असेल, कोणाचा गॉड असेल, कोणाचा राम असेल, कोणाचा कृष्ण असेल, कोणाचा विठ्ठल असेल, सर्वांना आपापल्या ईश्वराची पूजा करता यावी, प्रार्थना करता यावी. संत त्याला सर्वेश्वर म्हणतात. या सर्वेश्वराची म्हणजे सर्वांच्या वेगवेगळ्या ईश्वराची, पण स्थान त्याचं एकच आहे, चैतन्य, निर्गुण निर्विकार परमात्मा आहे तो. आणि तो माणसांच्याच रूपानं जन्माला आला आहे. तुकोबाराय म्हणतात, जनी वनी अवघा देव वासनेचा पुसावा ठाव, सर्वा घटी राम देहा देही एक. हे काय या गवळणी चालल्यात, या परमेश्वराचं रूप आहे सगळं.
छान छान आवाज येतो बाबा तुमचा. खूप सुंदर म्हटलं तुम्ही.
हो, पांडुरंगाचं रूप आहे या सगळ्या भगिनी म्हणजे.
खूप छान म्हटले. आणि आज छान ऐकायला पण मिळालं पंधरा ऑगस्ट.
हो, देह जरी वेगळे असले, शरीर जरी वेगवेगळे असली, धर्मजाती जरी वेगवेगळ्या असल्या, तरी प्रत्येकाची शरीराची रचना ज्याने निर्माण केलेली आहे तो ईश्वर एक आहे. ते म्हणतात की ईश्वर को जान बंदे बंदे मालिक तेरा वही है, हर देश में तू हर वेश में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. म्हणून अशा प्रकारचं हे काम आम्ही गेल्या चाळीस वर्ष करतोय आणि त्याला आता चांगला वेग आहे. तरुण मंडळी कुठल्याही समाजातले असोत, समता ही लोकांना आवडते. युद्ध नको बुद्ध हवा, युद्ध नको बुद्ध हवा. युद्ध करून रक्तबंबाळी करून काय मिळणार आहे, हिंसेनं काय होणार आहे? म्हणून मानवतेचा धर्म आहे वारकरी संप्रदाय. कबीर मोमीन लतीफा मुसलमान, सेना हवी जाण विष्णुदास, चोख्या मेळा बंका जातीचे महार, त्याशी सर्वेश्वर सर्वेश्वर ऐक्य करी.
जातीचे मा ऐक्य
म्हणजे सर्वांचा ईश्वर एक आहे. एक संत म्हणतात, प्रभूने निर्मिल्या मानवाच्या मूर्ती, मानवाच्या मूर्ती, मानवाच्या मूर्ती, प्रभूने निर्मिल्या मानवाच्या मूर्ती, मानवाच्या मूर्ती, मानवाच्या मूर्ती.
भगवाच्या मूर्ती निर्मिल्या मानवाच्या मूर्ती, मानवाच्या मूर्ती, मानवाच्या मूर्ती.
हीच गोष्ट खरी अनुभवा रे, अनुभवा रे, म्हणून पंढरीला जा रे, पंढरीला जा रे, पंढरीला जा रे, पंढरीचे पंढरीचे समत्व मणिधरा रे, पंढरीला जा रे.
म्हणून पंढरीला जा पंढरीला.
महाराज, आता तुम्ही हे पुरोगामित्वाकडे झुकणारं तुमचं कीर्तन असतं, मग हे सुरुवात कशी झाली तुमची? अनेक कीर्तनकार पाहतो थोडस धार्मिक अंगाकडे कीर्तन जास्त असतात, तुमचं कीर्तन मध्ये एक वेगळेपणा आहे.
संतांच्या कीर्तनातच वेगळेपणा आहे. संतांचे अभंग कोणत्याही एका धर्माच्या कलाने नाहीत. संतांचे अभंग, संतांची गीतं, गीता, पैगंबरांचं पुराण, वेद, हे सगळं एक आहे. म्हणतात की विसरा सारे भेदाभेद आणि एकच असती पुराण वेद. वेद, शास्त्र, पुराण, कुराण, संतांचे अभंग, गाथा या सर्वांना सर्व सर्वांचं मत एक आहे की अवघ्या विश्वावर कल्याण, शांती, जगामध्ये सगळीकडे सगळ्या धर्मांमध्ये शांती, आनंद नांदावा आणि शील, प्रज्ञा, करुणा यांची जोपासना व्हावी. आणि आम्ही भारताचे लोक, आम्हाला असा धर्म हवा आहे की ज्या धर्मामध्ये नैतिकतेच्या आधारावर माणसं जगवली जातात. असे हे सगळेच धर्म जे आहेत ते नैतिकता शिकवतात. म्हणून वैफल्य नसावं, विषमता नसावी, उंच नीचता नसावी, जातीभेद नसावेत, धर्मभेद नसावेत. याच्यासाठी महाराष्ट्रात खरी चंद्रभागेच्या वाळवंटावर क्रांती झाली. यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार नलगे नलगे चिंता कवणाशी, असा तुकोबरायांचा विचार आम्ही लहानपणापासून आमच्या घराण्यातच अभ्यासला आहे. माझे वडील जुन्नर तालुक्यामध्ये बनशी पाटील वाबळे म्हणून मोठे संगीतकार आणि वारकरी विचाराचे होते. रामदास बाबा मनसुख, कोंडाजी बाबा डेरे, सहादू बाबा मनसुख, पांडुरंग बाबा घुले, ज्ञानेश्वर माऊली खिलारी, मोनानंद स्वामी गिरजी महाराज, असे कितीतरी नावं घेता येतील येतील की त्यांच्या आश्रयाने माझ्यासारख्या एका माणसाला वयाच्या विसाव्या वर्षीच समतेचं ज्ञान झालं. आणि जुन्नर तालुका हा समतावादी आहे आणि त्या जुन्नर तालुक्याची लक्षणं माझ्यामध्ये दिसलीच पाहिजेत, कारण मी जुन्नरकर आहे.
नाही, आताची भारताची वाटचाल जर पाहिली तर धार्मिक विषमतेवर जास्त दिसते, काय सांगाल यावर?
ते काय त्याला इंग्रजीमध्ये असं म्हणतात की that which cannot be cured must be endured. जिस कष्ट को इलाज नहीं वो सहना ही पडता है. त्याला नियतीच ठरवील आणि त्याला काळच औषध ठरेल की हे परत एकदा तसंच तसंच होईल, जसं होतं तसंच राहते. मध्ये मध्ये एखाद्या वेळेला कालवण आंबलं तर आंबतंय चुकून एखाद्या वेळेला, तसं नेहमी नेहमीच कालवणं आंबणार नाहीत. परत एकदा आपल्या देशावर समतेचं राज्य येईल असा मला विश्वास वाटतो, कारण ही संतांची भूमी आहे, ही विठ्ठलाची भूमी आहे, ही पांडुरंगाची भूमी आहे. मुसलमानांना, महारांना, मांगांना, चांभारांना, ढोरांना, भिलाला, पारध्याला, वडाऱ्याला, वैदाला, स्त्रियांना, पुरुषांना, दलिताला, शूद्राला, सर्वांना अंगा खांद्यावर घेऊन कुरवळणारा विठ्ठल चंद्रभागेच्या वाळवंटावर संतांनी निर्माण केला आहे. आणि म्हणून महाराष्ट्र तरी कधी थोडंफार असेल कुठे थोडं थोडं मनात अज्ञान म्हणून, पण ते सुद्धा जास्त काळ राहणार नाही असा मला विश्वास आहे.
वारकरी संप्रदायामध्ये अनेक कीर्तनकार एक विशिष्ट धार्मिकतेने कीर्तन करतात, प्रवचन करतात. तुम्हाला काय वाटतं इकडे पाहिल्यावर?
नाही, तसं काय खरं सांगू का सर, मी कोणाची कीर्तनच ऐकली नाही. ज्यांची ऐकलीत गुरुवर्यांची, डेरेबाबांचं ऐकलं, त्यांनी म्हणजे माझ्या विसाव्या वर्षी बावीसाव्या वर्षी मी हा तालुका सगळा सांप्रदायिक संतांचा संप्रदाय, शिवाय विक्री करून कीर्तन करणाऱ्यांचा तालुका हा नाही. मी आता ज्यांची नावं घेतली सगळी, चुकून कदाचित कोणाचं विसरलं असेल, आता हे दर्शन महाराज कबाडे आहेत, प्रसाद महाराज वाबळे आहेत, आता आपल्या तालुक्यामध्ये आणखी आपले उदापूरचे गणेश महाराज शिंदे आहेत, अर्जुन महाराज शिंदे आहेत, खेडकर महाराज आहेत, आपल्या तालुक्यात अजून गणेश महाराज वाघमारे आहेत. ही सगळी तरुण पिढीतली पोरं एका एका अंगानं कीर्तन करत नाहीत असं मला तरी वाटतं. आणि मग संत सांगतात की सकळ धर्मांचे कारण आणि नामस्मरण हरिकीर्तन, दया क्षमा समाधान आणि संतजन साधिती निज धर्म हा चोखडा, नाम उच्चारू घडघडा, भुक्ती मुक्तीचा सवंगडा हा भव सिंधू तारक. म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये कबीर महाराज आहेत, मोमीन महाराज आहेत, लतीफा महाराज आहेत, ज्ञानेश्वर माऊली ब्राह्मण असून सुद्धा त्यांनी सुद्धा एका अंगानं कीर्तन किंवा साहित्य लिहिलं नाही. आता विश्वात्मके देवे म्हणून सर्वेश्वराला प्रार्थना केली आणि पुढे म्हटलं की खळांची व्यंकटी सांडावी, त्यांना सत्कर्माकडे रती वाढावी, भूतमात्रांची परस्परावर प्रीती जडावी, माणसं म्हणून सर्वांनी एकमेकावर प्रेम करावं. अशा प्रकारचा हा ज्ञानोबरायसुद्धा ज्ञानेश्वर माऊली पंधरा वर्षाचं बाळ छोटंसं, पण त्यांनी जो नामदेव महाराजांच्या बरोबर जो सामाजिक समतेचा विचार मांडला इन चंद्रभागेच्या वाळवंटावर, तोच विचार पुढे तेराव्या शतकात तुकाराम महाराज तुकाराम महाराजच्या समतेच्या मंदिराचे कळस झाले. आणि एवढं आपल्याला माहीत असून आपण का वेगळ्या अंगाने चालायचं? आणि मला आशीर्वाद तर खूप जुन्नर तालुक्यातल्या थोर संतांचे, पुढच्या मागच्या लोकांचे, आपल्या दे आपल्या जुन्नर तालुक्यात कधी धार्मिक वाद नाही, जातीय वाद नाही, जातीय तणाव नाही. अगदी त्या डोंगराच्या कोट कपारीपासून तर इकडे बेल्ल्याच्या खालीपर्यंत आपला हा तालुका खूप समतेने समभावाने वागतो, प्रेमाने वागतो. त्यामुळे आज तुम्ही पंधरा ऑगस्टचे मला पंधरा ऑगस्टच्या ऑगस्टाच्या या पवित्र मंगलदिनी हे आजी आजी साहेब भेटले मला, हे दिलावर खान म्हणून आहेत, दिलावर खान बादशाह तळावात आणि पांडुरंग शेठ लांडे हे माझे शिष्य बरं का. मी बावीस वर्षाचा होतो मुंबईमध्ये, तेव्हा मी पर्यावरणाची दिंडी काढली, समता दिंडी काढली आणि त्या दिंडीला पहिली पाचशे रुपयाची पावती माझ्या माझ्या लहानपणामध्ये माझं मोठेपण सांभाळून आपल्या तालुक्यातला माणूस आहे पण एक चांगलं काम करतोय म्हणून अनेक लोक आता महाराष्ट्रात मदत करतात मला. पण दिलावर खान नाव जे आहे आणि पांडुरंग शेठ लांडे यांचे वडील, यांचं नाव मला आवर्जून घ्यावं लागतं. आणि म्हणून वेगळ्या अंगानं मला तरी कीर्तन कधी करता येणार नाही, कारण माझं हृदय पण तसं नाही, माझं जीवनही तसं नाही. आणि माझ्याजवळचा जो समूह आहे महाराष्ट्रभर, ते सर्व धर्मा जाती संप्रदायाचे लोक आहेत.
कधी काय असं तुम्ही आता हे पुरोगामित्वाकडं जे अ, कीर्तन प्रवचन करता, कधी कधी असा विरोध होतो का काही, म्हणजे जातीयवाद्याकडून किंवा काय असं काय अनुभव?
नाही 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 अजून तरी कधी झालाही नाही आणि होणारही नाही, कारण मी पांडुरंग सोडून काही बोलतच नाही. विठ्ठल म्हणजे वि म्हणजे विवेक, फळ म्हणजे जागा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्यामुळे थोडंफार जरी काही कुठे त्यांचं अज्ञान म्हणून समजायचं नाही, आपलेच भाऊ म्हणून समजायचं. जरी काही ट्रोल झालं काही झालं तरी करत राहायचं. आता एवढ्या वर्ष केले, आता काय सत्तर वर्ष झाली मला, विसाव्या वर्ष सुरू केलंय. हे पिल्लं बारीक बारीक होती सगळी, छोटी छोटी.
आमचं गेले लहानपण महाराजांच्या सानिध्यात गेले.
हा हो बघा आता हा आल्याबरोबर त्यांनी मला रामकृष्ण हरी म्हटलं.
वारकरी संप्रदायाची पहिल्यापासून आम्ही संग संगतीत आम्ही राहिलेलो आहे महाराजांच्या.
नाही, मुस्लिम मुलगा आहे हा, पण आल्याबरोबर माझं दर्शन घेऊन रामकृष्ण हरी म्हटलं. मग आणि आणि किती वारी करीत वार करीत तो पाहिजे माणसाच्या अंगामध्ये. म्हणजे माणसा माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हाच वारकरी संप्रदाय शिकवतो. आणि ही आपल्या जुन्नर तालुक्याला मुळात कोंडाजी बाबांचे, रामदास बाबा मनसुखांचे आशीर्वाद आहेत आपल्याला, म्हणून आपल्यामध्ये एवढे एकत्व आहे आणि ते सदैव राहीलच. काय दर्शन महाराज. मग
खूप खूप धन्यवाद महाराज, तुम्ही आम्हाला इतकी प्रदीर्घ मुलाखत दिली. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.
सहज योग आला बाबा.